सगळीकडे काही तुम्ही हो जमाला पांगवण्यासाठी मला ते करावं लागलं नाहीतर तिथं खुनाखुनी झाली असती किंवा मोठं भांडण झालं असतं त्यामुळे थोडासा बळाचा वापर मलाही करावा लागला दोन्ही बाजूंना एका बाजूने दोन्ही बाजूंना बळाचा वापर मी केला दोघाला आणि ऐकण्यात ते लोक आहेत त्यामुळं तू धपड करून दोघाला काढून दिलं मी आणि मला असं वाटतं की आज प्रचंड पावसाने कहर केलेला आहे ढगबुटी झालेली आम्ही लोकांना मदत करतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि त्यातून हा किरकोळ स्वरूपाचा आपसातला झगडा हा झाला तो आता आहे होणार काय काय ते की त्यांची पूर्ण जमीन वाहून गेली त्यांची वाहून गेली यांची वाहून गेली हे म्हणता आमची गेली आणि त्यांची गेली त्यामुळं त्या गैरसमजेतून दोन गट भिडले मग ते बरं झालं मी होतो मी होतो म्हणून ते कंट्रोलमध्ये आलं दोघालाही वेगळे केलं मी दोघालाही फटके दिले आणि दोघही माझ्या बोलण्यामुळे शांत झाले खूप ला सागवान संपत्ती खूप वाहून गेली दरवाजे वाहून गेले सागवानच्या लाकडं वाहून गेले चौकटी वाहून गेल्या मोठं नुकसान आहे हे तुम्ही लोकांना विचारा माझा काय माझ्या माझ्या मध्यस्थी मी बळाचा वापर केला म्हणूनच मिटलय आणि दोन्ही लोक ऐकण्यात आपले